जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सकल भुवनमध्ये निर्विशेषं निरीहं विधि हरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यं जनन मरण भीती भ्रंश सच्चित् स्वरूपं सकल भुवन बीजं ब्रह्मचैतन्यमीडे. जानकी जीवनस्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नित्य प्रवचनादरम्यान विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा व गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलतर्फे दिल्या जाणाऱ्या बक्षिसाचे मानकरी व्हा.
संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो, त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा. चला तर मग ऐकूयात आजचं सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन. दहा मे. देह मनाने व्हावे रामार्पण. भगवंताची उपासना दूर करी सर्व यातना. चित्ताची स्थिरता भगवंताच्या उपासनेत निश्चितता. देह जरी जीर्ण फार तरी वासनेचा जोर अनिवार, हे जाणून चित्ती एक भजावा रघुपती. हृदयी करता भगवंताचे ध्यान, नामाविण उच्चार दुजा न जाण. त्यात व्यवहाराचे जतन, न दुखवावे कोणाचे अंतःकरण. असा नेम ज्याच्यापाशी राम तेथील रहिवाशी. मी रामाचा रामा तू माझा, हाच अखंड असावा हव्यास. ऐसे ध्यावे रामाला की जे जीव प्यारे झाले मला. आता याहून दुजे न सांगणे काही, रामावीण जगू नाही. जे जे होणार ते होतच जाते, ते भगवंताच्या इच्छेने घडते. ऐसे आणणे मना, याचे नाव उपासना. अखंड रामसेवा ज्याला लाभली, धन्य धन्य त्याची माऊली. स्वार्थरहित रामसेवा याहून लाभ दुजा न जीवा. राम ठेवा मनी तो ध्यात जावा मानस पूजनी. वाचेने भगवंताचे नाव, कायेने भगवंताची सेवा, चित्ती भगवंताचे ध्यान, आपण राहावे रामार्पण. याहून अन्य सेवा कोणतीही न जाण.
उपासना असावी बळकट, तेथे नसावी कशाची अट. उपासनेचा असावा जोर, ज्याने होईल मनस्थिर. आपले जीवन ज्याचे हाती, त्याची नेहमी ठेवावी संगती. जे जे काही मी करावे, त्याला परमात्मा साक्षी हे जाणावे. मनी न सोडावा धीर, आहे म्हणावे माझा रघुवीर. करावे भगवंताचे चिंतन, होईल स्वतःचे विस्मरण. सर्व आहे रामाधीन, आपण निमित्ताला कारण. रामावर ठेवावे चित्त, जैसे प्रपंची असावे वाटते वित्त. उपासनेचे नर त्यांनी राहावे खबरदार. आजवर केली भगवंताची उपासना, पुढे त्यात न येऊ द्यावा उणेपणा. सर्वांचे ऐकावे, परी उपासनेपासून दूर न व्हावे. राम माझा देता घेता, राम माझ्या भोवता. रामाविण जगी तुझे न ठेवावे आणिक परते. एक सद्गुरु आज्ञाप्रमाण हीच रामसेवा जाण. थोर थोर ऋषीमुनी यती संत साधू यांनी एकच केले खास. रामा वाचून न राहू दिले जीवास. ठेवावा रामावर पूर्ण विश्वास, न करावे उपास तापास. उपासनेत राहावे आपण, हेच रामाचे सान्निध्य जाण. स्वार्थरहित सेवा तीच पावे देवाधिदेवा. जे जे होते काही ते ते राम करतो पाही. हा एकच विश्वास, समाधानाचा मार्ग सत्य खास. जेथे परमात्म्याची सत्ता तेथे न चाले कोणाचे सर्वथा. म्हणून परमात्मा ठेवील त्यामध्ये समाधान राखीत जावे. आजचे बोधवचन, चित्ती भगवंताचे ध्यान, आपण राहावे रामार्पण. याहून अन्य सेवा कोणतीही न जाण. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
नाम सदा बोलावे, गावे भावे जनासी सांगावे, हाची सुबोध गुरूंचा नामा परते न सत्य मानावे. नामात रंगुनी या व्यवहारी सर्व भोग सेवावे, हाची सुबोध गुरूंचा भोगा संगे कुठे न गुंतावे. आनंदात असावे आळस भयद्वेष दूर त्यागावे, हाची सुबोध गुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे. गोड सदा बोलावे नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे, हाची सुबोध गुरूंचा भक्तीने रघुपतीस आळवावे. स्वांतर शुद्ध असावे कपटाचरणा कधी न वश व्हावे, हाची सुबोध गुरूंचा मन कोणाचे कधी न दुखवावे. माझा राम सखा मी रामाचा दास नित्य बोलावे, हाची सुबोध गुरूंचा रामापाशी अनन्य वागावे. यत्न कसू न करीन मी यश दे रामा न दे तुझी सत्ता, हाची सुबोध गुरूंचा मानावा राम सर्वथा करता. आचार संयमाने युक्त असा नीतिधर्म पाळावा. हाची सुबोध गुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा. दाता राम सुखाचा संसारा मानतू प्रभू सेवा. हाची सुबोध गुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा. स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा. हाची सुबोध गुरूंचा मी पण जाळो निया जगी वागा. अभिमान शत्रू मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने. हाची सुबोध गुरूंचा मारावा तो समूळ नामाने. राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान. हाची सुबोध गुरूंचा भंगावे ना कदा समाधान. प्रेमात राम रमतो प्रेमाला मोलना जगा माझी. हाची सुबोध गुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची, रघुरायाला तहान प्रेमाची, रामरायाला तहान प्रेमाची. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. समर्थ सद्गुरु ब्रह्मचैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय. श्रीराम समर्थ.